5, 10, 50, 55, 60, 60, 65, 2200, 2200 आली 2200.
इकडे बघा पूर्ण वागळा मासा, मुशी आहे, बेबी शार्क आहे, बांगडे आहेत. इकडे मिक्स शेलबेल मच्छी आहे. त्या साईडला बघाल तर इकडे पोचा
270 1, 270 1, 270 2, 270 2, 270 2, 270.
270ला गेले एवढे. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळची वेळ आहे वाल्मिकीनगर बानकोटमध्ये. इकडे सकाळच्या वेळेस लिलाव लागतो. हे पूर्ण कोळीवाडा आहे. तर यशच्या इकडे थांबलो होतो. यश गेलाच बोटीवर. मी पण जाणार होतो, पण मला जायचं आहे मुंबईला, तर त्यासाठी मग नाही गेलो आज. इथून मग घरी जाऊन नंतर मग संध्याकाळी निघायचं मला पनवेलला. तर इकडे लिलाव असतो. तर हा कोळीवाडा पूर्ण, इकडे राम मंदिर आहे आणि इथे ही जेटी, इथे बोटी लागतात आणि लिलावासाठी लोक जमा झाले तिकडे. लिलाव सुरू होणार आहे. त्याच्या अगोदर तुम्हाला दाखवतो इकडचा परिसर, नजारा. मंदिर आहे आणि हा पूर्ण इकडे बानकोटची खाडी. इथे बोटी लागतात सकाळच्या वेळेस आणि इथे खूप सारी मच्छी उतरली जाते. सध्या कोळंबीची मच्छीमारी होते आणि रात्रीच्या वेळेस गेलं तर बांगडा होतोय आणि बाकी काही मच्छी, डोमे वगैरे. तर सध्या जी काही मच्छी आहे ते तुम्हाला दाखवणार आहोत आपण आजच्या व्हिडिओमध्ये. सकाळच्या वेळेस इकडे बोटी येतात, रात्री गेलेल्या असतात त्या आणि सकाळी गेल्या असतात त्या संध्याकाळी येतात. तर लिलाव सकाळचा असू शक्यतो कारण. तर तुम्ही कधी आलात बाणकोट साईडला तर इकडे तुम्ही येऊ शकतात. वेश्वी बागमांडला जेटी आहे ती इथेच आहे पुढे, तिथे दिसते बघा, तिथून जेटी सुटते फेरीबोट. तर हा अशा बोटी लागतात आणि आत्ता भरलेलं आहे पाणी, ओटी झाली इकडे जरा कमी होतं. हे आहेत यशचे काका, त्यांच्यासोबत आपण जाऊया लिलाव बघायला. कुठे आता इकडे सुरू होईल, येतील ना, जमा होतील आता. आपण आलोय लवकर जरा. तर हा पूर्ण वाल्मिकीनगरचा परिसर, वरून असा रस्ता गेला आहे. कोळीवाड्यातली घरं बघा इकडे, अशी दाटी दाटीने अशी वस्ती आहे इकडे. आणि त्यांचा मुख्य व्यवसाय तेच मासेमारी. फक्त पावसामध्ये 2-3 महिने बंद असतं, बाकी 12 महिने मासेमारी होते. त्यांचं सगळं गुजराण मासेमारीवरतीच होतं. ही अशी पण बोट आहे, अशी प्रत्येकाच्या घरात एक एक बोट आहे प्रत्येकाची. काही जणांच्या छोट्या बोटी, काही जणांच्या मोठ्या बोटी आहेत. ताज्या ताज्या बघा फ्रेश मुशे आहेत. सगळे जमा झालेत लिलावासाठी. बघूया आता काय आलं ते. तिकडे बघा कुठली तरी आले मच्छी, लाल मच्छी आले. हे बघा.
भुजिंग भुजिंग बोलतात त्याला, भुजिंग भुजिंग बोलतात त्याला.
हां, भुजिंग नाही हे राजा राणीवाले भुजिंग.
राजा राणी.
तिकडे जाडी सोलट आहे.
थोडी वतू
लिलाव सुरू होता.
बोल 300.
300, 305, 310, 315, 320, 325, 330, 335, 340, 340, 340,
हा. 20. 30. 1200. 40. 1240, 1200, 1500, 1310, 15, तोंड समोर घे. 50, 50, 1600, 1600.
360,
माणसाला दोन.
360 पर्यंत गेला तो.
75, 80, 1500, 1500, 1500.
1500 गेला. किती गेला गेला? 360ला गेला ना? 360ला गेला तो.
बोला 200 10, 210, 15, 215, 215, 20, 220, 25, 30, 230, 35, 240, 45, 50, 250, 250, 250 एक,
200 पासून स्टार्ट. 1530 वर गेला तो. लेपा पण आले बघा. 200 पासून स्टार्ट झाली लिलाव बोलले लेपांचे.
60, 265, 70, 270, 270, 270, 270, 270 एक, 270 एक, 270 एक, 270 एक, 270 2, 270 2, 270 2, 270.
270ला गेले एवढे.
1640, 240,
240 आहे तो. 360ला गेला टोपली.
1645,
1650 पर्यंत गेला.
1645, 50, 1650, 1650, 1655.
तिकडे 200 पासून स्टार्ट झाला बघा. तिकडे डोमा मुशा आला तिकडे. मुशा बघूया. 200 पासून स्टार्ट झाली मुशी बघा. किती मुशा आहेत, भरपूर मुशा आहेत. हा गेला. गेला कितीला? कितीला घेतला हा? कितीला घेतला?
ते 270 ला.
270ला गेला.
का ग लिलावाने घेतलेच नाही लेपो. 1700, 1700, 1700.
ताजी लेप आहेत एकदम फ्रेश.
बोला 205, 205, 10, 210, 15, 20, 220, 25, 30, 230, 35, 40, 240, 45, 50, 55, 255, 60, 65, 265, 70, 75, 80, 280, 85, 305, 305, 10, 310, 15, 315, 20, 320, 25, 30, 330, 330, 35, 335, 40, 340, 45, 355, 355, 60, 360, 65, 70,
इंटरेस्टिंग एकदम. 3 वेळा बोलली लागली नाही. एक किती बिल झाले? 1 2 3. इकडे बघा पालू लागले.
1005, 1005, 1005 50 1000 1000
हे झालंय, बाकी आहे लिलाव. ह्याचा लिलाव बाकी आहे बघा. तो फ्रेश तुकतुकीत आहेत बघा, पूर्ण लखकत चांदी बघा दिसते वरती.
1005 1065
इकडे पालू आले, 1000 पासून बोली सुरू झाले.
1070 1070 1070 75 1080 1080 1080 चालू बा बाबा 1080 अरे चालू बाय 1100
इकडे बांगडे पण आहेत. ते कितीला गेले? 1100. एवढे मोठे पालू आहेत ना, 5 पालू आहेत मोठे.
1100 1101 1101 1101 1101 1101 1102 1103. तिने घेतलं ना ओ माने.
कितीला गेले? 1100ला गेले ना एवढे. वा, 5 मोठे पालू, समुद्री पालू खडपाचे. हे टेस्टी असतात. 1100ला गेलेत. तिकडे लिलाव झाले का पटापट सगळे. 300, 400, 500 असे लिलाव होतात पटापट.
30
2000 पासून बोली सुरू.
2050 55 60 65 2100 5 10 50 55 60 65 2200 2200 आली 2200 2205.
मोठ्या साईजचे आहेत हा. ते मुशा कितीला गेल्या?
400.
400ला गेल्या मुशा. बघा किती मस्त आहेत. बांगडे 250 पासून बोली स्टार्ट.
मग टाकायचे नाही नी.
2300वर गेला रेट बघा.
2350 55 2400 2400
अजून मच्छी येते तिकडे लिलाव होते बघा. त्यामध्ये माकुल पण आहे. 200 पासून बोली स्टार्ट होते.
2400
हे जरा महाग मच्छी आहे म्हणून 2400वर गेले.
2405 50 55 2500 2500 2505 2550 55 2500
50. धावायचा ना म्हावरा कधी हे धावतात म्हावरा.
2600 5
बापरे, मस्त मच्छी, ताजे ताजी ताजी मच्छी आहे.
बोला 1200 5 1210 1210 15 20 1220 50 55 60 14 1300 1300.
मुशा मस्त गेल्या 400ला.
नंतर ह्या सगळ्या मच्छी विकायला जाणार गावोगावी. काय काय इकडे बाजारात बसणार. इकडे पण ह्या साईडने माल येतोय. आला मच्छीच मच्छी आहे सध्या, मच्छी खूप आहे. बघा, हा लिलावला 400ला गेले मुशी ना, 400ला गेले ना, 445ला. प्रत्येक बोली 200 पासून स्टार्ट होते. म्हणजे असे मिक्स मच्छी असते ना ती लेपा डोमा यांची 200 पासून बोली होते. 2670वर गेले ती बोली. इंटरेस्टिंग आहे, बघायला मजा येते. पूर्ण लिलावामध्ये सगळ्या कोळीवाड्यातल्या महिला येतात.
1700, 1705, 1705, 10, 1710, 15, 1715, 1715,
याच्यामध्ये माखुल पण आहे, नळ माखुल बोलतो तुला.
1720, 1720, 1720, 1720 1, 1720 1, 1720 1, 25, 1740, 1740, 1740 1, 1740 1, 1740 1, 1740 1, 1740 2, 1745, 1745, 1745 1,
माखुल बघा मस्त आहे एकदम.
1755,
माखुलला टेस्टी असते ही वाली,
1760, 1760, 1760 1, 62, 1765, 1765, 70, 1770, 1770, 1770 1, 1770 1, 1770 1, 75, 1775, 1780, 1780,
एकदम भारी भारी मच्छी आहे. इकडे बघा ऑक्टोपस आणलाय. हा लेबर बघा कितीला जातो, 2800 गेला, 2800 वर गेला. ह्या टायमाला शक्यतो भेटत नाही ना हे, ह्या टायमाला भेटत नाही ना शक्यतो, कमी भेटतात म्हणून याचा भाव जास्त आहे आता. कितीला गेला? 2800ला गेला. 2800ला गेला बघा लेबूर. मोठे मोठे पापलेट आहेत, कलेट मासा.
बोला 100 100 100 1 100 105 10 110 110 1 15 20 20 25 30 130 130 135 135 135 1 135 1 140 1 45 150 155 60 160 1 160 1 160 1 160 1 160 1 160 1 160 2 160 2 160 2 160 2 160 2 160 2 160 2 160 3.
सगळ्यांचे चेहरे फक्त बोलतात. हे ना लेपा, हे बघी ना, 160 2 160ला गेले.
बस चंद्र पैसे दे चल.
160ला बघा गेला, मस्त बघायला भेटलं ते 160ला एवढ्या. मच्छी भरपूर आहे नाही म्हणता. रात्री जास्त बोटी जात नाही, आता जास्त करून बोटी सकाळच्या गेल्यात. कोळंबीला जास्त सध्या डिमांड आहे, कारण सोडे बनतात ना त्यापासून. ही सगळी मच्छी रात्रीची आहे, रात्री गेलेत आणि सकाळी आले असं. तर म्हणजे अशा प्रकारचा हा लिलाव आहे. इकडे छान मच्छी मिळते, स्वस्तात पण मिळते आणि चांगली ताजी मिळते. फक्त या लिलावामध्ये आता सध्या जे येतात ना इथे घ्यायला, खरेदी करायला, त्या गावातच महिला आहेत, म्हणजे त्या घेतात इथून. सगळ्यांच्या काय बोटी नसतात, ते इथून घेतात. मग ज्यांच्या ज्यांच्या बोटीत त्यांच्याकडून, काही जणांच्या बोटी आहेत, काही जणांच्या नाही बोटी, तर ज्यांच्या नाही बोटी किंवा काही जण फक्त सेल करतात मच्छी, तर ते इथून खरेदी करतात आणि वेगळ्या, आता तालुका आमचा मंडणगड तालुका, त्या तालुक्यातल्या वेगवेगळ्या गावात जाऊन गाडीने वगैरे स्कूटीने वगैरे जाऊन तिकडे विक्री करतात. आणि काय काही जणी आहेत तर त्या इकडे बाजार आहे, त्या बाजारात बसतात. प्रत्येकाचे गिऱ्हाईक ठरलेले आहेत, काही जणांचे कॉन्टॅक्टवरती जातात, काही जणांचे असे जातात. समोर पण काही गाव आहे त्या साईडला, कोलमांडला, बागमांडला, इकडे पण काही वरती डोंगराळ गाव आहे, तिकडे पण काही मच्छी विकायला जाते. तर मच्छी सध्या इकडे गावाला राहणारी जी मंडळी आहेत, जी समुद्रकिनारी लोक आहेत, त्यांना मच्छी ही हा विषय म्हणजे नेहमीचाच आहे. त्यांना मच्छी दररोज दिली तरी ती खातील. अशा प्रकारचा गावाकडची माणसं हे मच्छी शेतकरी आहेत, जे कोकणातले लोक आहेत, त्यांचा खास करून मुख्य खाणं तेच आहे ना, भात आणि मच्छी. तर त्यांचं हे गुजराण त्यावरती करतात. आणि इथलं हे दैनंदिन तुम्हाला एक प्रकारचं कशा प्रकारे लाईफस्टाईल असते ते दाखवायचा आपण प्रयत्न करत असतो. कोकणातल्या गावाकडच्या व्हिडिओतून आपलं हेच दिसत असतं की आपण कशा प्रकारे इकडे कल्चर आहे, कशा प्रकारचं वातावरण आहे, हे तुम्हाला दाखवत असतो. आत्तापर्यंतच्या सगळ्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तर आता तुम्हाला लिलाव दाखवला इकडचा, बघा कंटिन्यू चालूच आहे आणि मच्छी अजून येतच आहे कंटिन्यू. हा पूर्ण इकडचा कोळीवाडा आणि इकडची पूर्ण बोटी वगैरे बघा, सगळ्या बोटी, काय काय बोटी या फिशिंगला जात नाही, इकडे साईडला पार्किंग करून ठेवल्यात, त्या सगळ्या फिशिंगच्या आहेत. तिकडे मच्छी उतरतात ते बघा, तिथे मच्छी आले त्या बोटीमध्ये. याचे काका आहेत, काका म्हणतात इकडे आता हा पालू आपला गेला तर एक हे किती 5 पालू गेले 1100 रुपयाला.
हा
एक मुंबईच्या ठिकाणी 700-800ला पालू मिळतो, तो पण बर्फातला.
हा,
तर इकडे बघा ताजी ताजी मच्छी. रात्री ही कशी पकडले पालू, कुठं पकडलेत?
रात्री ते गडवायला भेटते.
गळवाला गेले इथे साईडलाच आपल्या इथे सध्या पालू आलेत का इकडे?
हो, आपल्या पकटीवर इथं पालू आलं, पालूचा सीझन आलाय.
काल तुम्ही पण गेलात, नाही मिळाले का?
मी पण गेलो तर काय नाही भेटलं काल. ते संध्याकाळी रात्र कालक पडल्यानंतर मग ते चालू होते मावरा वारा.
तर हे गळवून काढलेत पालू, रात्रीचे येतात पालू. तर ही मच्छी बघा साईडला, त्यांना काल एका व्यक्तीलाच 5 मिळाले, 10 पण मिळाले ना कोणातरी.
हा हो का, एकाला 10 मिळाले.
हां,
ते त्या परवाच्या दिवशी मिळाले, हे रात्री मिळाले.
हे रात्रीचे आहेत, तर त्या दिवशी मिळाले. सगळा लिलावला सकाळी माल येतो. बघे आलेत मोठ्या मोठ्या. सुरमई पण आहे का? सुरमई आहे ना? अरे कितीला गेला पहिला?
600 600 660.
660ला गेलाय.
460.
460ला गेला.
460 का 600?
400.
400.
460ला गेला बघा पुरा टोपला. किती बसले पीस त्यात आता?
50.
50 पीस भेटले.
हे देवानीच लिहू.
मोठ्या साईजचा बांगडा 50 पीस भेटले.
हे हाच्या जाऊन द्यायचं लिवायला.
460ला गेला पुरा टोपला.
सुरमई सुरमई माकुल दाखव हातात धरून. तुझा तुझा पण फोटो याल इकडनं धर, हा साईडची.
हा माकुल, हा एक नंबर.
हा असं असं धर.
हा हे नल माकुल ना,
हा धर माकुल सगळे हातात धर.
एका साईजचं आहे ना? वा मोठा एकदम.
तर बघा लिलाव कितीला होता.
बघूया बघायचा लिलाव कितीला होत आहे. 10-11 पीस काढलेत.
1005, 1005, 1005.
ताजे ताजे बांगडे बघा तिकडे, मस्त एकदम ताजे बांगडे.
आणि त्याचे पाच हा ग हा बघा हे हे
इकडे बघा पूर्ण वागळा मासा, मुशी आहे, बेबी शार्क आहे, बांगडे आहेत. इकडे मिक्स शेलबेल मच्छी आहे. त्या साईडला बघा तिकडे पोचा
60 जागेवरच पडलोय.
बग्गी, इकडे बग्गी, त्या साईडला बग्गीचा लिलाव चालू आहे. 1100 पर्यंत रेट चाललाय. आणि या साईडला बघा ना तुम्ही, मस्त मस्त सुरमई पण येतात.
काही नाही मोठी
ताजी ताजी मच्छी तुम्हाला इकडे खरेदी करायला मिळेल. बांगडे बघा फ्रेश ताजे बांगडे. आता सकाळी बोटी आल्यात, बोटीतनं माल उतरायचा, इकडे विकायचा.
पांगेने पालू घेतलाय.
मस्त मिळाले 1100ला, चांगले मिळाले ना ते, हे चांगले मिळाले 1100ला.
चालेल.
कुठे जाणार विकाय आता?
बेसन.
बाणकोटला.
पानकोटला ना, संपते इकडे.
हा आमचं हा संपते तिकडे, संपते बाणकोटला पापलेट.
चालले घेऊन विकायला. 1000ला गेले सुरमई, 1000ला गेले, 1000.
अरे गाणे ह्याचा करिया बघ अर्धा घे.
मंडळी बघितलंच आजच्या व्हिडिओमध्ये लिलाव तुम्हाला दाखवला, पूर्ण लिलाव कंप्लीट झालेला आहे. तर तुम्हाला असेच गावाकडे छान छान व्हिडिओ दाखवत राहीन, फिशिंगचे किंवा लिलावाचे वेगवेगळ्या प्रकारचे. आपले व्हिडिओज काय फक्त फिक्स एक या एका कंटेंटवर नसतात, भरपूर ठिकाणचे आपण व्हिडिओ दाखवत असतो. फॅमिली कंटेंट असतात, त्यानंतर आपल्या गावाकडचे व्हिडिओ असतात, वेगवेगळ्या मार्केटचे असतात. कोकणात माझं प्लॅनिंग आहे की काही जे राहिलेले स्पॉट आहेत ते कव्हर करायचे, ते आहे ते काही दिवसात आपण नक्की करू. तर तुम्हाला असेच व्हिडिओ बघायला मिळतील चॅनलवरती. व्हिडिओ आवडला असल्यास जरूर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, tata, see you, take care, thank you. आणि काकांना thank you खास करून, त्यांनी सकाळी मला म्हटलं चला आपण जाऊ बघायला fish लिलाव कसा होता, त्यांच्यासाठी पण thank you. आणि यशच्या चॅनल पण नक्की तुम्ही सबस्क्राईब करा. यश कोलीराजे, यश आपला मित्रच आहे इकडचा, तर तो पण छान मदत करतो आपल्याला. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत बाय बाय, सी you.